नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. अकोला सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथील नामक पोलीस कॉन्स्टेबल यांच्या परवानगीनुसार अकोल्यातील सर्व अवैध धंदे चालवण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणेल तो तिथे वरली धंदे करेल. तसेच बी चौक ते एमआयडीसी अकोला शिवानी रेल्वे स्टेशन रोड येथे अमोला खडसान व शेरू नामक वरली मालक यांच्या खुलेआम वरली मटका धंदे सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. येथील पोलीस निरीक्षक वैशाली मुळे संबंधितांवर कुठलीही कारवाई करत नसल्याचे दिसून येते. अमोल खडसान वरली मालकचे नातेवाईक असून एसडीपीओ अकोला यांची वरली मटका धंद्याची वसुली करत नावाखाली दादागिरी असून व अमोल खडसान वरून वरली धंदे चालवत आहे. कोणी तक्रार केल्यास त्यांना जीवे मारण्याची धमकी देतो असेही म्हटले जाते. तसेच सूत्रांच्या माहितीनुसार कौलखेड चौक व मलकापूर रेल्वे पटरी सोडून सर्व वरली मटका धंदे सुरू ठेवा, कारण कौलखेडा येथील जास्त तक्रारी येत आहेत. तर या संबंधित पोलीस अधिक अकोला यांच्याशी संपर्क करून पोलीस कॉन्स्टेबल यांच्यावर अवैध धंदे वसुली करणे संबंधित कारवाई करणे गरजेचे असून अकोला शहरातील वरली मटका जुगार धंदे बंद करा गरजेचे आहे, जेणेकरून लोकांचे घरे व संसार उद्ध्वस्त होणार नाही. व अकोला शहरातील काही पोलीस कर्मचारी आपली ड्युटी सोडून फक्त अवैध धंदे वसुली अधिकारी बनले आहेत व नेहमी चर्चेत असलेले काही नामांकित पोलीस कर्मचारी सिव्हिल ड्रेसवर हिरोगिरी करत असल्याचे, आपली ड्युटी करत असल्याचे चित्र आता इथे पाहायला मिळते आहे. शासन नियमाला केराची टोकरीत टाकण्यात येत असल्याचे चित्र अकोल्यामध्ये पाहायला मिळते आहे. त्यामुळे गुंड लोकांना पोलिसांचा धाक राहिला नसून अकोला शहरात मर्डरचे व गुंडागर्दीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहे. या सर्व गोष्टींकडे पोलीस अधीक्षक अकोला यांचे दुर्लक्ष होत असल्याचे आता दिसते आहे. त्यामुळे जनतेमध्ये खूप मोठा प्रश्न आता निर्माण झालाय.